नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या माहिती शास्त्रज्ञांची या सदरामध्ये आपले स्वागत आहे. आजचे शास्त्रज्ञ आहेत मायकेल फॅरेडे. मायकेल फॅरेडे हे भौतिकशास्त्रज्ञ आणि रसायनशास्त्रज्ञ देखील होते. त्यांनी विद्युत प्रवाहाच्या चुंबकीय प्रभावाचा शोध लावला. त्यांनी इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा अभ्यास केला. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन या नवीन संकल्पनेची त्यांनी प्रथमच मांडणी केली. यामुळे डायनामो आणि इलेक्ट्रिक मोटरची निर्मिती झाली. नंतर हा फॅरेडेचा नियम मॅक्सवेलच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिझमच्या चार समीकरणांमध्ये समाविष्ट करण्यात आला. फॅरेडेने इलेक्ट्रोमॅग्नेटिकवर खूप काम केले आणि त्याच्याशी संबंधित त्याचे दोन नियम देखील दिले. त्यांनी रुडोल्फ डिझेल्ससह डिझेलवर चालणाऱ्या पॉवर जनरेटरचा शोध लावला. मायकेल फॅरेडे यांचा जन्म 22 सप्टेंबर 1791ला झाला. त्यांचे वडील अतिशय गरीब होते. त्यासोबतच त्यांनी वडिलांना हातभार म्हणून विविध घरगुती आणि इतर कामांमध्ये देखील मदत केली. जेव्हा त्यांना वेळ मिळायचा तेव्हा ते रसायनांवर अभ्यास करत असत, वाचत असत आणि इलेक्ट्रॉनिक भौतिकशास्त्रावर देखील ते अभ्यास करत होते, पुस्तक वाचत होते. 1833 मध्ये, माफ करा, 1813 मध्ये प्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ सर हम्फ्री डेव्ही यांचे व्याख्यान ऐकण्यासाठी ते गेले असताना ते व्याख्यान संपल्यानंतर फॅरेडेनी एक टिप्पणी लिहिली आणि ती सर हम्फ्री डेव्ही यांना पाठवली. त्या टिप्पणीमधील निरीक्षणे वाचून डेव्ही हे खूप प्रभावित झाले आणि त्यांनी फॅरेडे यांना आपल्या संशोधनाचे सहकारी म्हणून नियुक्त केले. ते 1833 मध्ये रॉयल इन्स्टिट्यूटमध्ये रसायनशास्त्राचे प्राध्यापक देखील झाले. फॅरेडेने आपल्या हयातीत अनेक शोध लावले. 1831 मध्ये त्यांनी इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या तत्वाचा एक महत्त्वाचा शोध लावला. चुंबकीय क्षेत्रात कंडक्टर फिरवून विद्युत वाहक शक्ती तयार केली जाऊ शकते या तत्वावर भविष्यात जनरेटर तयार करून आधुनिक विद्युत अभियांत्रिकीचा पाया त्यांनी घातला. त्यांनी इलेक्ट्रो ॲनालिसिसवर महत्त्वाचे काम केले आणि इलेक्ट्रो ॲनालिसिसचे नियम प्रस्थापित केले. या नियमांना फॅरेडेचे नियम असे म्हणतात. इलेक्ट्रो ॲनालिसिसमध्ये वापरल्या जाणाऱ्या तांत्रिक नियमांना सुद्धा फॅरेडेंनी फॅरेडेचे नियम असेच नाव दिले. धन्यवाद.